शहरामध्ये मसाला दूध विकून फक्त तीन तासात Abhay Pawar ने किती पैसे कमवले हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जा. तर जय श्रीराम मंडळी, सगळ्यात आधी दुधाची गाडी आणून मस्त पैकी रस्त्याच्या कडाला लावून घेतली. मग कढाई ठेवून त्याच्यात तेरा लिटर दूध टाकून घेतलं आणि इकडे दूध व्हायच्या आधीच ग्राहक पण चालू झाली होती. मग मसाला दुधासाठी ज्या ज्या सामग्री लागते त्यांना टाकून घेतले आणि आमची सिक्रेट रेसिपी पण टाकून घेतली. आणि इथं फक्त आमची एकटीची गाडी नव्हती, तर आमच्या शेजारी अजून एक काकू पण दूध विकत होत्या. आता आम्हाला थोडे मसाले कमी पडले, त्याच्यामुळे आधी दुकानात जाऊन मसाले घेऊन आलो, मस्त पैकी टाकून दिले. दूध बनवल्या बनवल्या आपले ग्राहक पण आहे ना यायला चालू झाले होते. आपल्याला एवढा एक्सपिरियन्स नसल्यामुळे आपले मित्र ग्लास भरून देत होते, मी ते ग्राहकांना पोच करीत होतो. क्वालिटी क्वांटिटी चांगली असल्यामुळे भरपूर गर्दी चालू झाली होती. खरं तर शहराकडे कोणता बिझनेस चालू शकतो यासाठी ना आम्ही एक चॅलेंज व्हिडिओ बनवला. खरी गर्दी तर साडेनऊ दहाच्या नंतर सुरू झाली, कारण सगळे लोक जेवण वगैरे करून दूध पिण्यासाठी येते. आणि आम्ही साडेसात वाजता टाकलं दूध आता ना फायनली साडे दहा वाजेपर्यंत ना संपत आलो होतं. पण लोकांची गर्दी मात्र संपेल नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला अजून दोन लिटर दूध आणावं लागलं. आता मित्रांनो, आम्ही टोटल पंधरा लिटर दूध विकलं होतं ना, एका लिटर दुधामध्ये ना पाच ग्लास होते आणि आम्ही तीस रुपयाला एक ग्लास विकला होता. मग आपले अवघे चार तासामध्ये दोन हजार दोनशे पन्नास रुपये झाले आणि त्यामधून पंधरा लिटर दुधाचे साठ रुपये प्रमाणे नऊशे रुपये आणि दोनशे रुपये इतर खर्च वजा जर केला आपण किती पैसे कमवले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पुढचा कोणता बिझनेस करायचा हे पण कमेंटमध्ये नक्की सांगून जा. जय श्रीराम.